नमस्कार. नगरमध्ये यायची ही तिसरी किंवा चौथी वेळ आहे आणि दरवेळी मी इथे येतो तेव्हा अजून मित्र जमा करून जातो. त्यामुळे माझ्यासाठी ही आनंदाची जागा आहे. अनेक वर्ष झाले इथे येतो आहे. डॉक्टर दीपाली फाळके यांच्या प्रेमासाठी आमचा दोघांचाही जवळचा मित्र अनिरुद्ध जोशी अंद्या त्याच्या स्मृतीसाठी आज परत आलेलो आहे. आणि तुम्ही सगळे शनिवार संध्याकाळ खूप काही घरची कामं असताना, खूप काही चांगल्या गोष्टी करायच्या असताना, खूप काही एंटरटेनमेंट अवेलेबल असताना सुद्धा इथे आलेले आहात आणि बहुतेक पुढचा तासभर इथे बसून राहाल, तर तुमच्या सगळ्यांचे आधीच धन्यवाद. मानसिक स्वास्थ्य या गोष्टीबद्दल बोलायचं म्हणजे हे फक्त तुमचं सगळ्यांचं लक्ष अधूनमधून तिकडे जावं याच्यासाठी आहे. त्याच्यात खूप मोठे व्हिडिओज किंवा असं काही नसणार आहे, कारण सगळे लोक सारखे माझ्याकडे बघतायत हे थोडं अनकम्फर्टेबल फिलिंग आहे. त्याच्यामुळे अधूनमधून तिकडे शाहरुख खानला सुद्धा जर चांगली दिसणारी हिरोईन बरोबर लागते तर माझ्यासारख्या सामान्य माणसाला काहीतरी डिस्ट्रॅक्शन बरं असतं, म्हणून त्या स्लाइड्स आहेत तिथे, तर अधूनमधून तिकडे प्लीज बघा. तर शारीरिक स्वास्थ्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की आपण कशाबद्दल बोलतो आहोत. मानसिक स्वास्थ्य ही थोडी वेगळी गोष्ट असते. तर आज आपण जे बोलणार आहोत ती ही साधारण रूपरेषा आहे की पहिल्यांदा मानसिक स्वास्थ्य काय याची थोडी माहिती घेऊया, स्वतःला ओळखायचं कसं याबद्दल थोडं बोलूया, आणि तीन कमालीच्या महत्वाच्या गोष्टी, म्हणजे तुम्ही बाकी सगळं विसरलात आणि तीन गोष्टी लक्षात ठेवल्यात तरीही चालेल. तर शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्यामध्ये फरक खूप महत्वाचा आहे, कारण शरीर आजारी असताना सुद्धा मन अत्यंत धडधाकट राहू शकतं आणि त्यामुळे शरीराच्या त्रासाची भावना, आजाराचा त्रास हे सगळं कमी होऊ शकतं. ही फक्त म्हणायची गोष्ट नाही आहे. अनिरुद्ध जोशींच्या निमित्ताने आम्ही हे सगळ्यांनी खूप जवळून बघितलंय. I am sure तुमच्याही सगळ्यांच्या आयुष्यात असा एक तरी माणूस असेल की ज्याचं शरीर अजिबात साथ देत नाहीये, पण फक्त त्यांचं मन इतकं उभारी धरून आनंदाने काम करत आहे की आपल्याला त्यांच्याशी पुन्हा पुन्हा त्यांचं त्यांना भेटावंसं वाटतं, त्यांच्याशी बोलावंसं वाटतं. अशी अनेक तुम्हाला माणसं माहिती असतील की ज्यांचं शरीर हे त्रासामध्ये असताना सुद्धा मनाच्या जोरावर ते आनंदाने जगतायत. पण मन कमालीचं खराब झालेलं असताना, आजारी असताना शरीर कितीही धडधाकट असेल तरीही त्याचा उपाय होत नाही, त्याचा उपयोग होत नाही. याबद्दलची ही उदाहरणं तुम्ही बघता आहात की मोठे मोठे खेळाडू असतात, चौदा चौदा गोल्ड मेडल्स मिळवणारा मायकेल फेल्प्स सारखा जलतरणपटू असतो, विराट कोहली सारखा माणूस असतो.
दीपिका पादुकोणसारखी अभिनेत्री असते आणि त्यांच्यासुद्धा मानसिक स्वास्थ्य जेव्हा ढळतं तेव्हा या सर्व अचिव्हमेंट्सना काही किंमत राहत नाही असं त्यांना वाटतं. आयुष्याचा कित्येक दिवस, आठवडे, महिने हे पूर्णपणे बाजूला पडतात. तर शारीरिक पॅरामीटर्स मोजायला आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या टेस्ट आहेत, त्याच्याबद्दल लोक बोललेले आहेत. सिनियर कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कांडेकर इथे आहेत, ते तुम्हाला सांगतील की तुमचं हार्ट कसं चालतं, ते कसं तपासलं जातं, ते चांगलं आहे का नाही हे कसं बघायचं. कालच माझी बायको ट्रेडमिल टेस्ट करून आली की ते किती वेळ चालायचं असतं, मग तो हार्ट रेट किती वाढतो आणि तितका वाढला तरी हृदयाचा रक्तपुरवठा व्यवस्थित चालू राहतोय का नाही हे त्या ई सी जीवरनं कळतं. अशा सर्व गोष्टी तपासता येतात. स्नायूंची ताकद तपासता येते, तुमच्या स्पाईनची ताकद तपासता येते, तुमचं डायजेशन बरं चाललंय का नाही हे कळू शकतं. श्वासोश्वास मोजायला तर आपण कधीच शिकलेलो आहोत. मनाच्या बाबतीमध्ये या गोष्टी करता येत नाहीत. अशा प्रकारचा तो कॉम्प्लिकेटेड अवयव आहे. आता अवयव आहे का नाही हेही आपल्याला माहिती नाही. माझे शिक्षक डॉक्टर मोहन अगाशे नेहमी असं म्हणतात की मन हे मेंदूचं संगीत आहे. म्हणजे मेंदू हे इन्स्ट्रुमेंट आहे आणि त्या इन्स्ट्रुमेंटमधनं निर्माण होणारं संगीत म्हणजे तुमचं मन आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर इन्स्ट्रुमेंट हातात धरलं आणि ह्याच्यात कुठे म्युझिक आहे असं शोधायला गेलात तर ते तुम्हाला सापडणार नाही. पण ते इन्स्ट्रुमेंट जेव्हा योग्य व्यक्तीच्या हातात पडतं तेव्हा ते किती सुंदर आहे हे तुम्हाला कळतं आणि ज्या व्यक्तीला ते वापरता येत नाही तेही आपल्याला कळतं की अरे याला काही वापरता येत नाहीये. तर अशी जी तरल गोष्ट आहे ती मोजायची कुठून आणि ती धड चालली आहे का नाही हे ओळखायचं कसं? मग आता ह्याच्यासाठी डॉक्टरकडे जायचं का? उद्या जर तुम्ही माझ्याकडे आलात आणि म्हणालात की आम्ही मेंटल हेल्थ चेकअपसाठी आलो आहे, तर मी तुम्हाला हाकलून देईन. कारण मी तुम्हाला सांगेल की असं काही नसतं. तुम्ही माझ्याशी जरा वेळ बोला किंवा तुम्हाला काय हव्या त्या टेस्ट करा आणि माझं मन नॉर्मल आहे का नाही सांगा, असं जर तुम्ही मला विचारलं तर माझ्या त्या सर्व ढिगभर गोळा केलेल्या डिग्र्या गळून पडतील. कारण असं काही करता येत नाही, कोणालाच करता येत नाही. ही व्यक्ती आत्ता बरी आहे एवढंच सांगता येतं, ह्याच्या पलीकडे फार काही सांगता येत नाही आणि तेही खूप कॉन्फिडन्सनी सांगता नाही येत. मी तुरुंगामध्ये बरंच काम केलेलं आहे, म्हणजे तुरुंगात जो जायचो तो त्या कामासाठी जायचो. त्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या अनेक तुरुंगांमध्ये जाऊन आलेलो आहे. जवळजवळ सातशे आठशे कैद्यांचे मी अत्यंत डिटेलमध्ये मुलाखती घेतलेल्या आहेत. लहान मुलांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या या कैद्यांबरोबर मी काम केले, कारण मला हे समजून घ्यायचं होतं की हे का होतं आणि याचं पुढे आपल्याला काय करता येईल वगैरे. तर त्यामध्ये सुद्धा असं लक्षात येतं की हा माणूस जर समजा बसच्या प्रवासामध्ये माझ्या शेजारी बसलेला असता आणि पुण्याहून नगरवर जे पूर्वी दोन तासात यायचो ना आता चार तास लागतात, तो प्रवास जर मी त्याच्याबरोबर केला तर मला कळणार नाही. मानसोपचार तज्ज्ञ असून सुद्धा मला हे कळणार नाही की ह्याच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये काय भयंकर गोष्ट दडलेली आहे.
शरीराच्या बाबतीत असं होत नाही आहे. बरेचसे कॅन्सर वगैरे निसटतात किंवा काही आजार थोडे उशिरा कळतात, पण बऱ्याचशा गोष्टी या आपल्याला पकडता येतात. मनाच्या बाबतीत असं करता येत नाही. त्यामुळे ज्या त्या व्यक्तींनी स्वतःच्या मनावर अधूनमधून लक्ष ठेवणं, मनाच्या आरोग्याच्या काय गोष्टी असतात त्याचं थोडं त्याला भान असणं गरजेचं आहे आणि त्याच्याच बद्दल मी आज तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला कुठलाही फॉर्म्युला लिहून देत नाहीये, ओके, की तुम्ही ही टेस्ट करा म्हणजे तुम्हाला कळेल मनाचे अमुक अमुक आजार असतात, त्याचे अमुक अमुक ट्रीटमेंट असते, अशा प्रकारची ही चर्चा अजिबात नाहीये. पण तुमच्या मनाचा तुम्हाला अंदाज यावा, तुमचं मन हे कशा प्रकारे काम करतंय आणि तुमच्याबरोबर हे सतत चालणारं जे संगीत आहे हे सुरेल राहतं आहे का बेसुरं होतं आहे, किंवा त्याची काहीतरी पु ल देशपांडे म्हणतात तशी काहीतरी गल्ली चुकतीये का, हे तुमचे तुम्हाला कळावं यासाठी ही सगळी धडपड आहे.